नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून पवित्र पोर्टल आणि शिक्षक भरती विषयी 26 मार्च रोजीपर्यंतची महत्त्वाचे अपडेट्स जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. आपणा सर्वांना माहिती आहे की DTEd B.Ed student असोसिएशनने 100% रिक्त पदांवर शिक्षकांची भरती करावी आत्तापर्यंत टेट उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांची. शासनाचं म्हणणं काय आहे बघा, उपसंचालकांच्या ठिकाणी पत्र आले. आपणा सर्वांना माहिती आहे की 50% ही रिक्त पदांची भरती आत्ता 12,001 पदे भरल्यानंतर पुन्हा टेट परीक्षा घेतली जाणार आहे आणि त्यानंतर राहिलेली जी पदं असतील 10,000 असतील किंवा काय असतील ती 15,000, त्या पदांची भरती नंतर होणार आहे. मात्र संघटनेचं आपलं म्हणणं असं आहे आणि बऱ्याच उमेदवारांचं म्हणणं असं आहे की आत्ता जी टेट परीक्षा उत्तीर्ण झालेले जे उमेदवार आहेत यामधूनच पूर्ण पदांची म्हणजे आत्ता जे 12,001 प्लस जे काय असतील ते बिंदू नामावली पूर्ण करून जी बिंदू नामावलीचं अपडेट करण्याचं काम जे चालू आहे किंवा जे राहिलेले आता सध्या तरी पोर्टलवर अपलोड होणार नाहीत कारण आचारसंहिता असल्यामुळे, अशा सर्व रिक्त पदांवर 100% भरती करण्यात यावी. याच टेट उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांमधून 2017 साली जी टेट परीक्षा झाली अंतिम, त्याच परीक्षेतून उत्तीर्ण होणाऱ्या उमेदवारांमधून ही सर्व पदं भरण्यात यावीत अशी या ठिकाणी मागणी विशाल सोळंकी साहेब, माननीय आयुक्त विशाल सोळंकी साहेब यांच्याकडे DTEd B.Ed student असोसिएशनच्या वतीनं या ठिकाणी बघा विभाग संघटक आहेत, विभाग संघटक विठ्ठल सरगर पश्चिम महाराष्ट्र, राज्य कार्यकारिणी सदस्य राहुल खरात, लक्ष्मण बनसोडे आणि अविनाश जाधव या उमेदवारांनी निवेदन देऊन केलेली आहे. त्यानंतर आपण दुसरी या ठिकाणी महत्त्वाची बातमी पाहणार आहोत. बघा, लोकसत्ता वर्तमानपत्रामध्ये ही आलेली बातमी आहे, TET नसलेल्या शिक्षकांची पाठराखण. शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण असताना सेवेत असलेल्या संधी मिळूनही परीक्षा न देणाऱ्या शिक्षकांची पाठराखण करण्याची तयारी आता शिक्षण विभागातच सुरू झालेली आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की 13 या ठिकाणी 2013 नंतर जे TET विना TET लागलेले जे शिक्षक आहेत, TET उत्तीर्ण न होताही अशा उमेदवारांना सुद्धा या ठिकाणी सामावून घेतलेल्या त्यांची संघटना आहे. त्या संघटनेच्या रेट्यामुळे या ठिकाणी शिक्षण मंत्री विनोदजी तावडे साहेब यांनी आश्वासन दिलं आणि TET नसलेल्या शिक्षकांसुद्धा या ठिकाणी पाठराखण. मात्र मित्रांनो, जे गुणवान शिक्षक आहेत, TET उत्तीर्ण आहेत, ते मात्र या ठिकाणी बेरोजगार आहेत. पात्रता आहे, शैक्षणिक गुणवत्ता आहे, कौशल्य आहे, तरीसुद्धा त्यांना या ठिकाणी न्याय मिळालेला नाही त्यांच्या गुणवत्तेला. त्यामुळं आक्रोश आणि असंतोष या ठिकाणी निर्माण झालेला आहे. जे TET धारक आहेत अशा उमेदवारांमध्ये ही बातमी लोकसत्ता वर्तमानपत्रामध्ये आली होती की TET नसलेल्या शिक्षकांची पाठराखण. त्यानंतर आपण पुढील या ठिकाणी बातमी पाहूया. हजारो BPEd धारक शिक्षक मेगा भरतीपासून राहणार वंचित, न्यायालयाचे दरवाजे ठोठावण्याच्या तयारीत. बघा, हा वाद या ठिकाणी मोठा आहे. जे हजारो BPEd आणि धारक जे आहेत शिक्षक, अशा शिक्षकांचा हा वाद आहे. आपणा सर्वांना तो माहीत आहे की काय वाद येतो, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला टेट परीक्षा देऊ दिली नाही शासनाच्या निर्णयानुसार. शासनाच्या 3 डिसेंबर 2014च्या शासन निर्णयानुसार 5वी ते 8वीपर्यंतच्या कला, क्रीडा व संगीत विषयासाठी TET परीक्षा देणं गरजेचं नाही असं स्पष्ट केलं आहे. त्यामुळे अनेक शिक्षकांना हे माध्यमिक स्तर रचनेतील बदल लक्षात घेता TETची गरज नाही अशी संभ्रमावस्था निर्माण झाली होती. त्यामुळे त्यांनी सुरुवातीला ऑनलाईन BPEd धारकांचा फॉर्म भरला जात नसल्याने अभियोग्यता चाचणी त्यांना देता आली नाही किंवा वंचित राहिले गेले आहेत. त्यामुळे बीपीएड धारक शारीरिक शिक्षकांवर अन्याय झालेला आहे. आता न्याय मिळण्यासाठी व्यक्तिगत आणि संघटना पातळीवर न्यायालयीन लढा लढल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही, अशी भावना शिक्षक क्षेत्रातून निर्माण झाली आहे. मित्रांनो, जे या ठिकाणी बीपीएड धारक आहेत, टेट परीक्षा दिलेली आहेत, त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला या माहीत होतं किंवा आम्हाला हे माहिती आहे, जे आता वंचित राहिले आहेत त्यांनी पुढच्या टप्प्यामध्ये प्रयत्न करा, त्यांनी पुढच्या टप्प्यामध्ये प्रयत्न करायला हरकत नाही, असं यांचं म्हणणं आहे की आता मात्र भरतीमध्ये जे टेट धारक आहेत आणि बीपीएड धारक आहेत त्यांची मागणी की आता त्यांना मात्र या ठिकाणी संधी देऊ नका आणि ज्यांचं मात्र टेट परीक्षा दिलेली नाही त्यांना या शिक्षण पवित्र प्रणाली शिक्षण भरती प्रक्रियेमध्ये यायचं आहे, त्यांची मात्र न्यायालयामध्ये जाण्याची ही सर्व तयारी आहे. त्या संदर्भात आलेली पुढारी वर्तमानपत्रामध्ये बातमी. आता पुढच्या ठिकाणी महत्त्वाचे अपडेट्स पाहूया आपण शिक्षक भरतीविषयी. बघा, माननीय आयुक्त साहेब यांच्याशी चर्चा केली असता TET 2 आणि TET 1 ते 8साठी लागू आहे. म्हणजे TET 2 जी आहे ती 1 ते 8साठी लागू आहे, मुलांना ते सांगा असे सांगण्यात आले. बघा, एकाच वेळी सर्व पात्रता धारकांना लॉग इनची सुविधा देण्यात येईल. सूचना बनविण्याचे काम चालू आहे. एप्रिलचा दुसरा आठवड्यात लॉग इनची सुविधा देण्यात येईल. पवित्र पोर्टलवर या संदर्भात ऑनलाईन सूचना आलेली आहेत, त्यामुळे ती सूचना या ठिकाणी अधिकृत आहे बघा, आणि ती सूचना या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. जी या ठिकाणी न्यायालयीन प्रक्रिया चालू आहे त्याचा रिझल्ट साधारणतः मे महिन्यात लागेल, जून महिन्यात जॉईनिंग देता येईल आणि 50% पदभरती कपातीबाबत 2 वेळेस बिंदू नामावली दुरुस्त करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत, स्वतः आयुक्तांनी दिलेल्या आहेत. याबाबत ग्रामविकास खात्याशी संपर्क व पाठपुरावा करावा लागेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर बघा, 50% केलेल्या पदकपात याच भरतीत करण्यासाठी आज त्याबाबत देण्यात आलेल्या निवेदनाची दखल घेऊन यासाठी मी शासन स्तरावर प्रयत्न करतो असे आश्वासन त्यांनी देण्यात आलेले आहे. विशाल सोळंके साहेब यांनी आश्वासन बघा दिलेलं आहे. शिक्षक भरती प्रक्रिया दुसरा टप्पा मतदान प्रक्रिया पार पाडल्यानंतर घेण्यात येईल अशा पद्धतीनं आणि बिंदू नामावली दुरुस्तीसाठी ग्रामविकास विभाग यांच्याकडे तो विषय असल्याने त्या ठिकाणी पाठपुरावा करणं आवश्यक आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनं हे महत्त्वाचे अपडेट्स होते. बघा, वस्ती शाळा अप्रशिक्षित शिक्षक संख्या राज्यात 7000 असून प्रशिक्षण पूर्ण केले नाही, त्यांची मुदत 31 मार्च 2019ला संपणार आहे. ते TETचा त्यांचा पत्त्याच नाही, तर TET अपात्र शिक्षक मार्च अखेर सेवा समाप्त होतील याबाबत अनेक याचिका दाखल करण्यात आलेल्या आहेत. वरील सर्व बाबीत न्यायालयीन निर्णयामुळे बदल होऊ शकतात. अशा पद्धतीने मित्रांनो बऱ्याच जी प्रश्न आहेत आपल्याला पडलेले शिक्षक भरतीविषयी आणि पवित्र पोर्टलविषयी, प्रश्नांची उत्तरं या माहितीतून आपल्याला मिळालेली आहेत. निश्चितच तुम्हाला हा व्हिडिओ या ठिकाणी उपयुक्त असेल. 26 मार्च 2019चा शिक्षक भरतीविषयी अपडेट्स असतील मित्रांनो. अशाच महत्त्वाचे अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.